सोमवारी मध्यरात्री Goa च्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर Pramod Sawant यांनी आज आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. आता उद्याच त्यांना बहुमत सिद्ध करावं लागणार आहे. राज्यपाल मृदुला सिन्हा यांनी उद्या सकाळी 11:30 वाजता विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलावलंय. मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर Pramod Sawant यांची निवड करण्यात आली आहे. पर्रीकरांमुळेच मी मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसलो असं म्हणत Goa मध्ये जे काही अपुरे प्रकल्प आहेत ते पूर्ण करून पर्रीकरांचं स्वप्न पूर्ण करणं आणि प्रशासन व्यवस्थित चालवणं हे माझं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी झी 24 तासशी बोलताना सांगितलं.
आपल्यासोबत Goa चे नूतन मुख्यमंत्री Pramod Sawant जे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात की कशा प्रकारच्या भावना आहेत. सर, मला सांगा, तुम्ही मुख्यमंत्री पदाची सूत्र स्वीकारलेली आहेत आणि शेजारी फोटो मनोहर पर्रीकरांचा, काय भावना आहे?
मी माझ्या शेजारी फोटो मनोहर पर्रीकरांचा आहे, ज्यांच्यामुळंच मी या खुर्चीवरती बसलेलो आहे. मी परत परत तेच सांगतोय, कारण ज्यांच्यामुळं मी राजकारणात आलो आणि त्यांच्यामुळंच मी आज या ठिकाणी आहे. ओके, त्यामुळं राज्याचं ह्या काम करत असताना ॲडमिनिस्ट्रेशन चांगल्या पद्धतीनं चालवणं आणि ex-CMचे जे जे प्रोजेक्ट्स आहेत ते पुढं नेणं ही माझी प्रायोरिटी असणार.
मित्रपक्षांना सोबत घेऊन काम करताना कशा प्रकारचा
सबोध आता अनुभव हा पुढे येणार आहे, त्यामुळे त्यांना सोबत घेऊनच आम्ही चाललेलो आहे. त्यामुळे ते त्यांचं सगळ्यांचं सहकार्य आहे आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही Goa 3 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करू.
लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत, काय म्हणतात?
लोकसभा 100% आम्ही जिंकणार आहोत, आम्हाला खात्री आहे. लोकसभेचे दोन्ही सीट म्हणजे लोकांचा आशीर्वाद आम्हाला आहे आणि माननीय पंतप्रधान मोदीजींनी केलेलं काम हे लोकांच्या समोर आहे.
कोणत्या गोष्टी प्रायोरिटी असणार आहेत Goa त?
सांगितलं मी, ॲडमिनिस्ट्रेशन हे माझी प्रायोरिटी असणार आहे आणि राहिलेले प्रोजेक्ट्स हे कंप्लीट करू.
ह्यांनी मुख्यमंत्री पदाची सूत्र स्वीकारलेली आहेत, पण सूत्र स्वीकारत असताना शेजारी मनोहर पर्रीकरांचा फोटो लावलेला आहे. याच्यावरून त्यांचे आणि मनोहर पर्रीकरांचे किती संबंध होते हे दिसून येत आहे. कॅमेरा मित्रांचा प्रताप नाईक, झी मीडिया, Goa.